संत बाळूमामा मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीराम पाटील यांच्या सौजन्याने आयोजित या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हजारो भाविकांनी हजेरी लावली. यावेळी भक्तगण दत्तात्रय कोलारकर यांची विशेष उपस्थिती लाभली. शांत, पवित्र व निसर्गरम्य वातावरणामुळे दररोज मोठ्या संख्येने भक्त मंदिरात दर्शनासाठी येत असल्याचे दिसून येते. देवस्थान ट्रस्टच्या वतीने दररोज नियमित महाप्रसादाचे आयोजन केले जाते. अध्यक्ष श्रीराम हनुमंतराव पाटील हे आपल्या कुटुंबासह भक्तांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. भावी काळात अधिकाधिक भक्तांनी या तीर्थक्षेत्राला भेट देऊन संत बाळूमामांच्या दर्शनाचा व आशीर्वादाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, मी रेवणसिद्ध श्रीमंत सिंगराव राहणार माझ्या कालांतर आता 5 ते 6 वर्ष झालं या मंदिराला येतो आणि जे स्वप्न ठेवलेलं काम आहे ते कामं होत असल्यामुळे जे आदमापूरला मला जाता होत नव्हता, ते इथं आल्यापासून माझ्या कामं होऊ लागले. म्हणून या भक्तिभावनेनं इथं अफाट लाखो संख्येनं, अफाट लाखो संख्येनं उपस्थित भक्तांनी रोज येतात, ते त्यांचंही मनपूर्ण काम झालेले असतील, माझेही काम झालेत म्हणून मी ह्या बाळूमामाला मानून इथं जर रविवारी आणि अमावस्या माझ्यातनं न चुकता मी इथं येतो 5 वर्षापासून.
किती किती दिवसापासून येत आहे तुम्ही इथं देवाला? तुमचा अनुभव काय?
अनुभव आम्हाला चांगले, आम्ही जे अनुभवले आणि अनुभवले, आमच्या मनात जे संकल्प ठेवले ते संकल्प आमचे पूर्ण झालेत म्हणून या भक्तीनं आम्ही ह्या बाळूमामाला जर रविवारी आणि अमावस्याला कंपल्सरी येतो.
मी श्रीराम हनुमंतराव पाटील, मी बाळूमामा ट्रस्टचा अध्यक्ष आहे. तर आज वर्षातली पहिली अमावस्या आहे, रविवार आहे. तर आज लाखोच्या संख्येनं भक्त भाविक इथले पंचक्रोशीत येत आहेत. त्यांना प्रसादाची सोय, मामाचा करिश्मा त्यांना आवडलेला आहे, मामा त्यांना पावतेत. आम्ही अन्नक्षेत्र दररोज चालू ठेवलेलं आहे. तरी पंचक्रोशीतले भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा हीच आमची इच्छा आहे. नाही तर आता भक्त निवास सुद्धा आम्ही चालू केलेला आहे. म्हणजे जवळजवळ 10 खोल्या भक्त निवास मधल्या बांधलेल्या आहेत. काय तर सगळ्या पद्धतीचं इथं हे आहे. तरी पंचक्रोशीतले भाविक भक्त इथं भरपूर संख्येने येते. इथं कुठलंही काय नाही, सगळं ओरिजिनल आहे. किती बी चौकशी करू द्या, काय होऊ द्या, संपूर्ण येईल तसं आम्ही सगळं अन्नक्षेत्र दररोज चालू ठेवलं आहे. मेंढ्या मामाच्या इथं आहेत, ते 50 भर मेंढ्या लोकांनी दिलेल्या आहेत. अन्नक्षेत्र सगळं लोकांनी दिलेलं आहे. रोज इथं प्रसाद चालू आहे. तरी पंचकृष्ण भावी भक्तांनी लाभ घ्यावा. आता इथं
तुम्हाला ही संकल्पना म्हणजे कधीपासून कळाले?
हे मामाचा भक्त मी पहिल्यापासूनच आहे. मामाचं तिथं आदमापूरला मी वाऱ्या करत होतो. तर तिथले मेंढरे इथे येऊन बसल्यानंतर त्या पुजाऱ्यांनी सांगितलं एक मंदिर बांधा.
तर आमचा मुलगा एक दुबईला आहे, त्यानं म्हणला बाबा त्या टाईपच मोठं मंदिर इथं बांधा, म्हणजे मामाचं इथं म्हणजे स्थान होऊ द्या. मामाने इथं भेट देऊन सगळं म्हणजे इथं आता सध्या मामा इथं आलेत, असे करिश्मा होतेत. मामाला सगळं काय असेल ते मामाला सांगायचं, असं आमचं म्हणणं आहे.
बरं, याचा अर्थ तुमचा असा आहे की बाबा आदमापूरला जाण्यापेक्षा वेळ लागतो आणि मामा इथं आपल्या इथं प्रगट झालेले आहेत.
हा, म्हणजे ज्या लोकाला आदमापूरला जायला बाबा इथून कोल्हापूर, कोल्हापूर ते आदमापूर, तेच मामा तेच डिझाईन सगळं प्रति आदमापूर इथं आम्ही बनवलेलं आहे. तर मामालाच काय असेल ते संकट सांगणे, मामाला इथं संपूर्ण मामा इथं पावतेत लोकाला, अशा ह्यानं गर्दी इथं इथं व्हायला लागलेली आहे. तर गेली 25 वर्ष इथं भाविक भक्तांनी हे करायचं ना. आता आम्ही प्रति अयोध्या असं एक मंदिर आम्ही बांधायचा आमचा एक मानस आहे. तिथे एक 20 गोष्ट.